आपण करून घेऊया. आपण करून घेऊ. तर एक सर्व नाही.
फक्त ठेवा.
आपण काय काय करतो, काय त्यांचं सगळं त्यांनी दिलेलं आहे. मोठा विषय आणि सगळ्या लोकांची गोष्टी आपण काय काय केलेलं आहे, ते सगळं आहे शासन काय करते, समिती काय करते, हे सगळं याच्यामध्ये आहे. तुम्ही त्याच्यामध्ये ते त्याच्यात बघू शकता.
आतापर्यंत काय काय?
कारण त्यांची सुरुवातीपासून कसं ते फेटाळले गेले सगळं आहे.
मिनिमम तुम्हाला घेतलं.
हा, मग ते सगळं दिलेलं आहे त्यांनी. अगदी आपल्या छापण्यापासून, लीडपासून, आपण कुटुंबापासून काय काय केलं, काय केलं, आपल्या मान्य काय दिले, सांगितलं. पण 4 लाख समाजासाठी आपण काय काय केलेलं आहे, बालपण बिल्डिंग चालू आहे, ती आपल्यावर मोठी दिलेली आहे. आता 7,000 कोटी आपण कर्ज दिलेलं आहे, बिना व्याजाचं दिलेलं आहे, सगळं कारण सगळं दिलेलं आहे. म्हणजे हे मिळत नाही तोपर्यंत आपल्या सगळ्या सोयी सुविधा आहेत आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी.
वर सोडून निवांत वाटतं.
हा, बरोबर आहे. हा, हा, हा. निवांत वाटलं हरकत नाही त्याच्यामध्ये. म्हणजे मोठं सगळं कारण तुम्ही सगळ्यांना स्वतः सांगितलं पाहिजे की बाबा मी दुसरं सांगितलं की बाबा दुबत निर्णय द्यायचा नाही, फक्त तुझी परिस्थिती 70% फक्त हे आजपर्यंत चूक आहे. म्हणजे आपण तज्ञ लोकांनी तेच सांगितलं आहे. त्यामुळे आपलं फक्त दुसऱ्या दोघीकरण आपण दुसऱ्या म्हटलं तर त्याच्यामध्ये वाढ होतो. आपण त्यांनी करतो. यूट्यूब माध्यमातून थोडा मग तुमच्यामुळे तर इतकं सगळं या टोकाला आलेलं आहे. आता आपण त्यांना माहिती झालं होतं, खूप झालं आपण देवेंद्रजी केलेलं होतं, पण ते सुप्रीम कोर्टात गेल्यामुळे ते बाद झाल्यामुळे मग ते गेलं होतं आणि ते त्यावेळेस झालं होतं खरं म्हणजे.
हम्म.
सगळ्यात त्या सुप्रीम कोर्टात आपण नाही टिकू शकलो, ठीक आहे, सध्या. त्यानंतर इतक्या झपाट्याने तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होत. कोण पद्धतीने भेटत असेल तर म्हणजे आता अंतिम टप्प्यातच आहे.
सर
अंतिम ठिकाण आहे, सुप्रीम कोर्टात झालं, चालूच होता. आता उद्या होईल तर थोडं
सर सबुरीनच हे मला नाही वाटलं की सबुरीनं नाही म्हणून.
झालं.
पहिल्या वेळेस 3 महिने मागितले मामा, बरोबर आहे का?
पण आता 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 नियमानेच करावं लागेल ना.
दिले ना त्यावेळेस.
आता आपण घाईगर्दीत घेतलं की मोठं देऊन टाकतो, काय होतं, लवकर तर होणार नाही.
तुम्ही तुमचेच नियम होते आम्ही भाऊ परस्पर काय नाही केलं. पहिल्यांदा 3 महिने सरकारनं मागितले, आम्ही दिले.
त्यावेळेला मी आलो होतो ना, चारदा मी आलो होतो तुमच्याकडे, तीन तीन वेळा मी आलो होतो, तीन वेळा आलो मी, तीन वेळा आलो होतो.
त्यानंतर तुम्ही स्वतः आधी एकदा, आता तुम्ही 30 दिवस मागितले, आम्ही 40 दिले. आता परत मामा ते आले त्यावेळेस दिले, आता मागितले 3 डिसेंबर, 2 महिने तुम्ही दिले.
मी करू काय कायदा करावं लागेल 100%. आता सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे, आता आता सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे.
कायदेशीर करायसाठीच दिले ना. तुम्ही म्हणले कायद्यात करायला लागण्यासाठी पाहिजे,
आता आपण मागासवर्गीय आरक्षण दिलं, आता ते पण सांगितलं करतो की बुवा आपण त्याच्या मागे ते मागच्या वेळेला 100% केले, 50% जरूर सगळं केलेलं होतं. नोकरी दिला आम्ही
पण ते टिकणारच नाही, परत असं होणारच नाही, ते टिकणारच नाही.
नाही नाही असं कसं होईल? ज्या मागच्या वेळेला ज्या क्युरी निघाल्या, मागच्या वेळेला ज्या क्युरी निघालेल्या होत्या त्या माझं कंप्लेंट करून दिलं सगळ्या, त्या चेंज झाल्या.
परत ते 50%च्या वर जाणार, परत मराठ्याचे पुस्तक होईल ना.
असं नाही होणार, असं नाही होणार.
त्यांनी स्वीकारले बी नाही ना वाटतं, नाही तारीख नाही पडली होती क्युरी
कोणी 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 नाही तर त्यांनी तिकडे सांगितलं तेवढी तर खिडकी विंडो ओपन आपल्याला, त्यांनी तपासलं ते हो सांगितलं त्यांनी, म्हणून तर आपण कोर्टात गेलो, नाही तर त्यांनी ते फेटाळून दिलं असतं ते.
तेवढी ओपन आहे, तेवढं आपलं चांगलं आहे.
आमच्या मनानं आम्ही तुमच्या शब्दाचा सन्मान केलेला आहे. प्रत्येक वेळेस तुम्ही वेळ मागितला आम्ही दिलाय. मामा दिला का नाही दिला?
दिलं
होतं सगळ्यांना चिंता गोष्टी असं नाही. एवढं म्हणजे आपण एवढी यश क्षमता म्हणजे एवढं झालं, इतके टोकन आणले त्यामुळे
हे जे होईल ते तुमच्यामुळेच होणार आहे.
नाही म्हणजे मीडिया म्हणून नाही बोलत, पण रीतसर की तुम्ही जिथे जिथे वेळ मागितला तिथे तिथं हा थोडंफार ताण येईल असं आम्ही पण दिला नाही.
परत आम्ही थांबलेलो आहे का?
हा नाही हा म्हणून आम्ही नाही, आम्ही तर म्हणत ना समितीनं काम केलं, आम्ही म्हणलो नाही काम केलं.
आम्ही थांबलेलो आहे का सरकारकडून? सरकारकडून थांबलेलो आहे का? इतक्या वेगाने पहिल्यांदा काम होतं की सगळी यंत्रणा आम्ही लावून टाकलेली सरकार.
सगळा मराठा समाज म्हणतो समितीनं काम केलं नाही केलं असं कोणी म्हणत नाही, म्हणणार बी नाही.
मग
फक्त प्रक्रिया एवढंच आहे की जे ठरलं त्याप्रमाणे करावं एवढी आमची अपेक्षा.
बरं, सगळे आपल्याकडून जे होतं, आपल्याकडून जे कायदे झाले, जे सगळे रिटायर सगळे आहेत जज आहेत, ते पण काय सांगतात की आपण कायद्याने होणार आहे, असं पण होणार नाही.
मग आम्ही हाच म्हणलो ना, आम्ही काही केलंच नाही ना.
नाही, सारखं तेच चाललेलं, तेच बसले त्याच्यावर, तेच करते
तुम्ही ज्या ज्या वेळेस म्हणले वेळ पाहिजे त्या त्यावेळेस होत म्हणलो, हा ताणलं म्हणतो ना आम्ही कधी इतके दिवस नाही देत तितके, पण शेवटी तितके दिलेच.
आहे.
उलट 10-10 दिवस वाढून दिले कधी पण. आम्ही असं काय हट्टीपणा केला नाही. हा सुरुवातीला नाही म्हणलो, पण आमच्या माणुसकी जिवंत आहे आमच्यात, आम्ही दाखवली लगेच. तुम्ही 30 म्हणले की आम्ही 40 म्हणलो.
हो.
तुम्ही म्हणले 12 डिसेंबर पाहिजे म्हणलं 12 डिसेंबर घ्या, म्हणजे ताण होतं ते तात्पुरतं ठीक होतं.
आता त्यांना ठीक करा द्यायचं काम सुरू आहे. त्याच्यापुढे असं करताना मी फसवलं आणि झालं दिलं बागडलं दिलं असं म्हणता येणार नाही. आणि ती सगळी होता नाही देणार नाही. इतकं परफेक्ट काम चाललेलं आहे. म्हणजे तुमच्याकडून घेतलं
नाही, मराठा समाज उभा राहिला एवढा मोठा, त्यामुळे ते व्हायला लागलं, काही सोपं नव्हतं, करू होऊ देत बी नव्हते.
आपण जेवढं झालं ना, जेवढा त्यांचं झालं बरोबर आहे.
एवढं मोठं उभं राहायला कुठं तरी त्या गरीबाच्या लेकराला मिळायला लागले आता.
सगळे एक संघ उभं राहिला, एक संघ उभं राहिला.
कोणामुळे उभं राहिला? फक्त आपलं ते जे ठरलं आपलं त्या दिवशी त्याच्यावर चला, आमचं काहीच म्हणणं नाही.
तेच करतो. हो हो हो.
मराठा समाज तुम्हाला नाही अडवायला.
ते चाललंय आणि त्याचा ऑल्टरनेट आपण फिलिपिन्सच्या माध्यमातून आपण तेच करतो. होणार त्याच्यावर आमचा जास्तीत जास्त विचार एका तुमचं राहतील ते त्याच्यामध्ये सगळेच होणार, त्याच्यामध्ये सगळेच होणार.
या जे राहिलंय ना, जे ठरलंय ना, आमचं म्हणणं आहे ज्या दिवशी तुम्ही सर्व परिवार आता म्हणला तुम्ही तसं ते ते घेऊन जा.
हा नाही, आता वडिलांना मिळालं, पोरांना होतं ते ऑटोमॅटिक त्याच्यावर चार लोक घेतले.
जे त्या दिवशीचं ठरलं आहे समाज म्हणून कारण आम्हाला काढायचं थोडं
आम्ही कुठे कमी आहे का सरकार म्हणून? इतक्या वेगाने सरकार काम
नाही ना, आम्ही म्हणतोच ना. हा केसेस सोडता बाकी सगळं वेगाने, केसेस मात्र गुंतवले आम्हाला.
नाही होईल,
फक्त चिल्लर उशी असून बी त्यात गुंतवले, शेवटी आम्हाला डाग लागलाच तो.
दुसरीकडे सगळे सुटले ना. नाही नाही,
नाही भाऊ, लागला ना, तो डाग लागलाच.
त्या तिथे जे बीड झाले त्या दिवसात आले असते चालते काढून टाकू, काढून टाकू, काढून टाकू.
पण नेलेच ना. आजचं माजलगावचं उदाहरण सांगू, एक माजलगावचं पोरं बाहेर दुसरीकडे शिकायला, त्यांना आज घेऊन जायचं आज त्यांच्या घरी गेले, म्हणजे सुरू आहे पण नाही. शाळेच्या बाबतीत ते चालू आहे, आमच्या बाबतीत बी ते चालू आहे. आता नोटीस गेल्यात आम्हाला कालपासून.
आता माझं साहेबांचं माझं इन्स्टिट्यूशन झालेलं आहे, तुमच्या पीएचडी बोलले
म्हणजे तुम्ही एक गुन्हा आम्हाला हा मानता, एक गुण लोक उचलता. हो ना, ते बघितलं मी त्यांना, त्यांच्या शब्दावर तो काय नाही केलेला, आम्ही काय पण केलेलं
या आठवड्यात
क्लिअर स्मूथ होतं.
नाही.
नाही नाही,
सर, मी अधिकारी म्हणून तुम्हाला कधीच बोललो नाही, तुमचा वेगळा माणूस बघितला होता आम्ही, आमच्याशी दगाफटका झाला सर.
मला माहिती नाही, तसं होणार नाही. बघू आपण सगळं.
तो विषय नाही आहे.
समजा आम्ही आता धरून चाललेलो आहे भाऊ की सगळेच अटक होणार आहेत, तुम्ही करणार आहेत, आम्ही धरून चाललो, त्याला नाविलाज आहे.
एकदा नाही,
नाही, तसं होणार नाही.
परंतु आमच्याशी धोका झाला. आम्ही खूप नाही, भाऊ तुमच्या समोर नाही बोलायचं, कोणासमोर बोलायचं?
बरोबर बरोबर, पण तसं नाही होणार, तसं नाही होणार.
बोललो माझं घेऊन म्हणलं तरी अटक केली माणसं, केली नाही ती विनाकारण. हा ते स्पॉटला काही गोष्टी सापडल्या असतील ते ठीक होतं, विनाकारण तीन उचलून नेले असं झालं. म्हणजे तुम्हाला म्हणजे काय याच्यात बोलतोय म्हणून नाही, आम्ही पहिल्यापासून याच्यात मोडत नाही की काय म्हणतात ना ते कचाट्यात आला आणि मग बोलायला, त्यात मी मोडत नाही. मोडायचं असतं तर तुम्हाला कशाला बोलू म्हणलं असतं आम्ही की चर्चा करूया किंवा भाऊ तिथं आम्हाला फटका बसला बसला.
बरोबर.
देशामध्ये आम्हाला दिलेला शब्द सरकारकडून नाही पूर्ण नाही. आमचे लोक विनाकारण अटक केले, आमचे सुटी समाजाला तेवढा डाग लागला.
एकदा सोय तुझं होईल नाही, त्या बीडचं झालं, बीडचं झालं.
आम्ही ते नाही म्हणलो का कोणतं की जिथं घटना घडल्या त्याचं समर्थन आज केलं नाही, करत बी नाहीत ना आम्ही, करत नाहीत ना.
माजलगाव बीडला ते जीवावरच भीती होती लोकांच्या.
पण आंतरवालीतल्या गुन्ह्यातले लोक अटक करायचे एक दिन तुम्हीच म्हणलात बरं.
तुमचं आपलं धनात बोलतो मी बोललो त्यांना एवढं आता बोललो झालं 300 आपल्या 300 झालं.
काल आमच्या नोटीस गेल्यात लोकांना, तुम्ही काल बोलले का नाही? आज सकाळी नोटीस गेल्या लोकांना, याचा अर्थ काय होतो?
नाही, नाही, तुम्ही साहेब आहेत ना, अमोल आणि काकडे साहेब दोघांशी चर्चा केलेली आहे.
ती चर्चा तर सर 2 महिन्यापासून चालली, 2 महिन्यापासून चालली, हे तुम्हालाही मान्य आहे.
हा, ते म्हणे माझं माझं बोलणं केलं म्हणे ते टाकलं त्यांना 400 ते टाकले त्यांना कामाला वाढवलेलं आहे.
आणखी ना आम्हाला आमचं तुमच्याशी हे म्हणून याच्यावर म्हणत नाही, नुसतं तुम्हीच म्हणले ताबडतोब कागदपत्र देतो दोन्ही, पण आता इथं नाही काढत मी तो विषय. आणखी नाही का आम्हाला मारला समोर मारले त्याचा गुन्हा दाखल करतात असते. चौकशी करा ना त्यांची, त्या अधिकाऱ्यांची सगळ्यांची चौकशी करा ना. मग मारले काय म्हणतो 132 पेक्षा जास्त, तर आम्हाला काय म्हणले, जाऊ द्या आता त्या विषय सोडून त्यात तुम्ही होता तू द्या सोडून आपण ते सरसकट मारून घेऊन टाकू आंतरवाली. आतापर्यंत घेतलं 3 महिने झाले. काय चूक केली आम्ही? तुमचे शब्द डावलून मोडायचे नाही मराठा समाजानं. आणि आमचे एक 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 माणूस उचलायचा, आज सगळ्या लोकांना नोटीस गेल्या, याचा अर्थ काय धरायचा आम्ही? कशी चर्चा करायची भाऊ तुमच्याशी? आम्हाला वाटतं एक उडून भाऊ येणार, मामा येणार, आता हे मार्ग निघत, आणि तुम्ही याच्या दिवशी नेमके असे प्रकार होते, म्हणजे याचा अर्थ काय करायचा? काही कारण नसताना गेल्या. आंतरवालीच्या बाबत तरी कशाला जायला पाहिजे? जे लोकच नाही त्यांच्याबद्दल का जायला पाहिजे? ते माझ्या गावाचे लोक आता त्या प्रकाशदादा सोडून त्यांनी साहेबांनी विधान भवनात सांगितलं ते नाही गेले. तरी लोक उचलणं सुरू, म्हणजे काय चाललंयच कळाय नाही आम्हाला.
नाही, ते तसं झालं कॅमेऱ्यात आहे तर ते आमदार बोलले कॅमेऱ्यात आहे त्यांना घ्या बाकीच्या लोकांना
ते काय व्हायला लागलंय, तुम्ही असले का ते हा हा होत
ते हाऊसमध्ये सांगितलं त्यांनी, रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे.
नाही. नाही, ते आता आमच्या लक्षात आलंय भाऊ. ते आपण असं समजायचं बैठकीत ज्यावेळेस मीडिया काय असतो ना, ते मीडिया असले का तुम्ही हो हो म्हणता ऐकून घ्या, तुम्हाला जे करायचं तुम्ही करता, हे आता आमच्या लक्षात आलं.
तुम्ही असलं की नाही म्हटलं आम्ही असं की हो म्हटलं चालेल. हा हा हो.
फक्त आम्हाला तुम्ही करताय तसं आम्हाला नाही करायचं. म्हणजे मीडिया समोर तुम्ही हो म्हणता, तुमचे अधिकारी सगळे हो गेले की त्यांना जे करायचं तेच ते करते. मग आम्हाला वाटतं आम्ही जे आहे ते आंदोलन आम्ही आमचं सुरू ठेवावं,
एवढं झालेलं आहे, सरकार इतक्या स्पीडने पुढे गेलेलं आहे, अंतिम टप्प्यात आपलं काम आलेलं आहे असं नाही.
त्याबद्दल तर नाकारलंच नाही आणि नाकारणार सुद्धा नाही.
असं
54 लाख ज्या अर्थी नोंदी मिळाल्या त्या अर्थी कामच केलं तेव्हाच मिळालं, ते नाकारत नाही. फक्त ठरलं त्याप्रमाणे व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. जे ठरले तुम्हाला एखाद्या वेळेस जर नसेल माहिती तर जाऊ द्या थोडाफार वेळ व्हायला, तुम्ही त्या लोकांकडून पुन्हा एकदा माहिती घ्या काय ठरलेलं ते मला सांगा. कोण जाईल जर पण आणखी 24 तारखेपर्यंत तुमच्याकडे आहे, आम्ही त्यात बदल नाही केला, फक्त आम्ही 17ला बैठक ठेवली. याचा अर्थ तुमचा 24चा वेळ आम्ही कपात नाही केला, करणार सुद्धा नाही, नाही करणार आहे.
करणार नाही.
नाही, वेळेचा काही विषय नाही, पण आता इतक्या वेगाने काम चाललेलं आहे, अंतिम टप्प्यात आलेलं तुम्ही बघता, त्याला काही आम्ही काही लपवतोय का काम होत नाहीये, सरकार काहीतरी मागे म्हणजे फिरताय शब्द, हा विषय नाही ना.
नाही, आम्ही नाही म्हणलो एकदा पण
आपल्याला आपल्याला जी मूळ मागणी आहे त्याच्यासाठी तर आपलं इतकं वेळ चाललेलं आहे.
फक्त आम्ही इथं म्हणतोय फक्त की ज्या केसीच्या बाबत का फटका झाला आरक्षणात होईल एवढं म्हणून का होईल ते सांगतो.
हम्म.
ते तुम्हीच ठरवलेले सगळ्या मंत्री महोदय बांधवांनी.
हम्म.
मला वाटतं त्या दिवशी सामंत साहेब होते, मामा होते,
हम्म. हम्म.
बच्चू भाऊ होते, त्याच्यामध्ये सावे साहेब होते, परत त्याच्यामध्ये हे होते धनंजय मुंडे साहेब होते, असे आणि काही सचिव पण होते, अधिकारी पण होते.
हम्म. चालू होतं. धनंजय मुंडे. हम्म. हम्म. होते ना.
सगळे समक्ष ते लिहून घेऊन चाललेले मुख्यमंत्री साहेबांची ओळखी होती ते छोटे साहेब.
हम्म. हम्म. हम्म.
आता यांचं समोर ठरलं, आता आमचं काय राहिलं भाऊ, आमच्याकडे काय राहिलं? हा, तुम्ही आलात त्याबद्दल समाजाच्या वतीनं खरंच तुमचं स्वागत आहे. मी पहिल्यांदा शब्द वापरला इतक्या दिवसात आला, परंतु आमच्याकडे तर राहिलंच नाही. आता ती बैठक 4 घंटे चालून लिहूनच घेतलेले खाडा करून तो शब्द बसणार नाही.
हम्म.
आणि तुमच्या सोबतचे जे होते ज्येष्ठ काय म्हणू हा, ते त्यांनी ते काटछाट करायचं शब्द, ते म्हणजे शब्द बसत साहेब बरोबर आहे, तुम्ही सुद्धा स्वतः त्या दिवशी होते.
हम्म. हम्म. हम्म.
स्वतः आपल्या गायकवाड साहेबांनी शब्दरचना केली,
हो हो हा, ते काटछाट सुद्धा केली.
हम्म.
व्यवस्थित कायदेशीर भाषेत केलं.
हो बरोबर. मग आमचं म्हणणं तेच, फक्त आलात ही चर्चा चांगली, उलट चांगलं राज्यात मेसेज 2 महिन्यात कोणी आला, तुम्ही किमान आला, तुमच्या जवळ तुमचं उत्तर आहे, बस एवढंच म्हणणं आहे आमचं.
हम्म.
कारण ते खूप काटछाट केलेले आहे, तेच कायदा बनवणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते जे आलेले होते ना, यांनीच पहिलं आरक्षण दिलेलं आयोगाने, तेच लोक त्यांचे इतकी काटछाट केलेली मी कधी बघितली शब्द.
हम्म. हम्म.
मग आता हे आला, हे वेगळा मेसेज जाईल राज्यात की आले किमान समाजाची चर्चा करताय, 2 महिन्यात लक्ष दिलं नाही त्याचं ऐकून त्या तिकडे बडबड करतोय तिकडं.
लक्ष दिलं नाही असं नाही आहे, आमचं काम चालूच आहे ना. आम्ही तर एक मिनिट थांबलो नाही ना, एक दिवस थांबलो, रात्र दिवस काम चालूच आहे ना शासनाचं.
मग समाजाला माहितच नव्हतं कुठपर्यंत आले, किती लाख नोंदी मिळाल्या, काय थांबते.
सगळे बघताय, रोज मीडियावर येतंय, सगळं दिसतंय. शिंदे साहेबांच्या आवाज गेले, किती लोकांनी छाननी केली,
नाही ना, कोणता नाही आला की नुकत्या नोंदी सापडल्या हे काहीच नाही आलं. ते तुमच्या माध्यमातून आज राज्याला कमीत कमी माहिती तरी मिळाली ना.
ते सगळ्यांना कळतं, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही सांगता सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
आम्ही सांगणं म्हणजे काय होतं, शेवटी सामान्य माणूस सांगतो, पण आज तुम्ही आला.
मीडियाच्या माध्यमातून.